चालू साली पराक्रम केला अहिल्यानगरला, महाराज चॅम्पियन. आणि विश्वचरण सोलनकर हात वरती का गंगावेस तालीम, तोही चालू सालचा महाराज चॅम्पियन.
सर्वांनी बसून घ्या.
बसून घ्या आता समोरचे सागर नाना बसून घ्या, पप्पू बसून घ्या.
गावातला पोरगा महाराष्ट्राला गुणवडीची ताकद दाखवतोय. थोडंसं सर्व बंद ठेवा, बाकीचं सर्व बंद ठेवा. जे पैलवान कपडे काढून आले आहेत त्यांना विनंती आहे, एका लाईनीमध्ये खाली बसा. थांबा अंगद. हा विश्वचरण सोलंकर हातवरती, गंगावेस तालीम कोल्हापूर, सत्त्याण्णव किलो मेडल पैलवान कालीचरणला आणि ब्याण्णव किलो मेडल पैलवान विश्वचरणला. स्वर्गीय झुंजार सोलंकर यांना दोन मुलं, दोन्हीच्या दोन्ही मुलं पैलवान. एकाच वेळेला अहिल्यानगर अधिवेशनमधून दोन भावानं बुलेट गाड्या घेऊन आले. याच्यापेक्षा श्रीमंती जगात काय असू शकते? आणि समोर अंगद बुलबुले, तोही या गावचा बाळासाहेब बुलबुले टेलरांचा चिरंजीव आहे. एक गुंठा जमीन नाही. गुणवडीमध्ये योगायोगानं मित्राच्या साथीने एक एक दोन गुंठा इथं जागा मिळाली आणि तिथं घर बांधून इथं गरीब माणूस टेलर काम करून जीवनाचा उदरनिर्वाह करत असताना त्या पती पत्नीनं ह्या अंगद बुलबुलेला शंभर रुपयाच्या जोडीपासून पुरा महाराष्ट्र ओळखतो. आज हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी, शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी अभिजित खटके दादांच्या तालमीमध्ये शिवराम दादा तालमीला पुण्याला, काही काळ श्रीकृष्णाकडे सोलापूरला होता भरत मेकाले पैलवान उपमहाराष्ट्र केसरी यांच्याकड. या अंगद बुलबुले बरोबर आज जे महाराष्ट्रातले मोठे पैलवान आहेत का वसतात, जो sikendershaikh, जो महेंद्र गायकवाड, त्यांची कधी काळी अंगद बुलबुले बरोबर कुस्ती खेळायची इच्छा असायची. कारण अंगद बुलबुले बरोबर जर कुस्तीत एखादा पैलवान यशस्वी झाला त्याचं महाराष्ट्रात नाव स्टार व्हायचं. निसर्ग नियमानुसार परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे. उंची कमी आहे पण त्यानं महाराष्ट्रामध्ये आपली उपयुक्तता गेली दहा वर्ष. एक योगेश पवार नावाचा पैलवान उत्तर महाराष्ट्रातला, हा अंगद बुलबुले लहान गटापासून ते दोघे जिवलग मित्र आणि पार्टनर. कुस्ती क्षेत्रामध्ये महाराष्ट्राला सर्व दूर परिचित पैलवान म्हणून अंगद बुलबुलेची ओळख आहे. त्या अंगद बुलबुलेच्या कुस्तीसाठी सर्वांनी टाळ्या वाजवा. नम्र पैलवान संदीप गावडे यांच्यातर्फे अंगद बुलबुले आणि विश्वचरण सोलंकरच्या कुस्तीला पाचशे रुपये आणि मैदान कुस्ती पुकारायच्या एक तास अगोदर माझ्याकडे एक पाचशे रुपये कोणीतरी आणून दिलेले आहेत त्या अंगद बुलबुलेच्या कुस्तीला. नाव आता माझ्या लक्षात नाही पण ते पाचशे रुपये माझ्याकडे आहेत.
गावात कुस्ती आहे म्हणून जराही कुस्ती लूज घेतली नाही. स्वर्गीय पैलवान बापूराव पांडुरंग कसबे यांच्या प्रथम पुण्य स्मरणानिमित्तानं अंगद बुलबुले गावचा गुणवडीचा भूमिपुत्र लढायला लागलेला आहे. गुणवडीच्या मातीमध्ये आणि बारामतीचा पैलवान म्हणून पुऱ्या महाराष्ट्राला एक रुबाबदार पैलवान आज घराच्या कडेला हकेच्या अंतरावरती गावात लढायला लागलेला आहे.
अंग
होम पिचवरती प्रेक्षकांचं पाठबळ आहे. कुस्ती क्षेत्रात वतनदारी लागत नाही.
सुरेश चव्हाणांचे पण पाचशे रुपये अंगदच्या कुस्तीला त्या निकाली झाली तर.
सुरेश चव्हाण यांच्यातर्फे पाचशे रुपयाचं बक्षीस. हे बक्षीस आहे सर,
मी म्हणलो होतं ना पाऊस पडणार आहे, तर थोड्या वेळात पाऊस जाणवेल होता मग.
हे बक्षीस आहे. गुळ आणि शेंगदाणा एकत्र केला की त्याचा प्रसाद बनतो आणि शेंगदाणा आणि दारू एकत्र केली की त्याचा चकना बनतो.
ते नका आठवण करून देऊ, ते आठवण करून देऊ
हा प्रसाद आहे. घरात अन्न आहे, देवाऱ्यावर अन्न आहे, देवाऱ्याच्या अन्नाला महाप्रसाद बनतात.
मग
घरात पाणी आहे, देवाऱ्यावर पाणी आहे, देवाऱ्याच्या पाण्याला महातीर्थ म्हणतात. हे बक्षीस आहे. आप्पा कसबे यांच्यातर्फे पाचशे रुपये. माझं सांगायचं तात्पर्य काय आहे, एका टेलरचा मुलगा आहे.
अगदी बरोबर आहे.
कुळीकन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरेक वाटे देवा. कुणाच्या पोटी कोण जन्माला येईल काय सांगता येत नाही. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचा उद्धार करी. विशाल रुपनवर गाडीकडे जावा. दादा शेळके पैलवानची भेट घ्या. गावात कुस्ती आहे पण विश्वचरण सोलंकर सारखा महाराष्ट्राला परिचित असणारा पैलवान पैलवान गणेश कसबे आणि विलास कसबे पैलवान गावाचा पोरगा आहे म्हणून जरा सुद्धा कुस्ती लूज घेतली नाही आणि अंगदनं ती स्वीकारलेली सुद्धा नाही. नाही तर एखादा बकरा आणला असतं कर्नाटकातनं होब्यानं कापलं असतं. राजेंद्र वस्ताद, तुम्ही कुस्तीतले ज्ञानी आहात, ऑल इंडिया चॅम्पियन आहात. काय कुस्ती आहे विश्वचरण, फार चांगली कुस्ती आहे. रोज कुस्तीच्या मैदानाला फिरतात, त्यांना माहिती आहे विश्वचरणची किंमत काय. युट्यूबला सर्च करून बघा. मोठ्या हिमतीनं ते आव्हान स्वीकारलेलं आहे. एकमेकाचा अंदाज घ्यायचं काम चाललेलं आहे. शबाश. पती पत्नी दोघेही टेलर काम करतात. या भारत देशामध्ये शून्यातनं विश्व निर्माण करणारे अनेक माणसं जन्माला आलेली आहेत. लोखंड विकणारा माणूस टाटा बनला. कोरोनाच्या काळामध्ये भारत सरकारला दीड हजार कोटी रुपये दिले रतन टाटा. तुका म्हणे एक मरणाचे सरे आणि उत्तमची उरी कीर्ती मागे. पेपर विकणारा माणूस देशाचा राष्ट्रपती बनला, डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम. अग्नी या छप्पन अस्त्राची यशस्वी चाचणी केली, भारताला सुरक्षा कवच निर्माण केलं. रोजगार हमीच्या कामावरती काम करणारा माणूस महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री बनला, स्वर्गीय आर आर आबा पाटील.
विजय होणारा दीपक माने, ज्यांनी जून महिन्यामध्ये बारामतीमध्ये भारतातलं मोठं मैदान जाहीर केलेलं आहे, त्यांच्यातर्फे पाचशे रुपयाचं बक्षीस, ज्याला दान म्हणतात. पोट भरलेल्या माणसाला कोणी जेवण घाललो? ज्याला भूक लागली आहे त्याला जेवण घालायचं असतंय. समुद्रात पाऊस पडून काय फायदा हो? दगडावर पाऊस पडून काय फायदा? ज्याच्याकडे धन आहे त्याला दान देऊन काहीच फायदा नाही. जे का रंजिले गांजिले त्याची मने जो आपला देव तेथेची जाणावा, साधू तोची ओळखावा. साधुत्वाचं लक्षण कोणामध्ये आहे? जी दानतदार माणसं आहेत. कुस्ती लोकाश्रयावर टिकलेली आहे. एकोणीसशे बेचाळीस ला क्रांती झाली, पैलवानांनी उठाव केला. एकोणीसशे सत्तेचाळीस ला पंधरा ऑगस्टला देश स्वतंत्र झाला, संस्थानिक खालसा झाली आणि भारताची राजघटना लिहिली गेली सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास ला. स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ज्या माणसाला जाती व्यवस्थेने खूप छळलं त्या माणसानं भारताची राजघटना लिहून टाकली. कोण खातं तुमच्या जातीला? कोणत्या कुळात, कोणत्या जातीत, कोणत्या धर्मात कोण जन्माला काय सांगता येत नाही. साडेतीनशे वर्षापूर्वी या महाराष्ट्रामध्ये एक पराक्रम झाला. छत्रपती शिवाजी महाराज, पुणे जिल्हा, शिवनेरी किल्ला, मा जिजाऊंच्या पोटी एक रत्न आलं. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीला वरदान मागितलं, ह्याची दान देगा देवा तुझा विसर ना व्हावा. एका टेलरचा पोरगा आहे म्हणून बोलतोय मी. कुठं आहे तो टेलर? बाळासाहेब बुलबुले, जरा जाऊन उभा राहा की इथं. जावा जरा जावा, गावचीच तुम्ही आहात, पण परगावची माणसं सुद्धा तुम्हाला अंगद बुलबुलेचे पालक आज आपली भेट झाली, आनंद वाटला. इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, a good father better than hundred teacher. तेव्हा ते टेलर आले, टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. काय करायचं आहे, असा बाप पाहिजे. आज गणेश कसबे आणि विलास कसबे त्यांचे वडील स्वर्गामधून बघत असतील, त्यांना आनंद होत असेल. माझ्या मुलांनी सुद्धा माझ्या पश्चात हा माझ्या पुण्यस्मरणानिमित्तानं कार्यक्रम राबवलेला आहे. जन्म होना तो भाग्य की बात है, मृत्यू होना तो समय की बात है, लेकिन मृत्यु के बाद भी लोगों के दिल में घर करना ये तो कर्मों की बात है. टेलर साहेब तुमचं कौतुक आहे, असा बाप पाहिजे. नाहीतर अनेक बाप मी बघतो काही ठिकाणी बापच हातभट्टी घेत असल्यावर मुलगा काय करणार हो? इंग्लिश घेणार. माझी गोळी कडू आहे, मला गणेश कसबे पैलवान बोलासाठीच बोलवलंय, गोळी माझी कडू आहे.
मदने सर, आ कृपा करून ती आठवण देऊ नका. इथनं आकडा क-
अहो सुधारण्यासाठीच आपण आलो इथं.
नाही नाही, ते आठवण करूनच देऊ नका तुम्ही.
Satish Seth Atole A to Z laundry यांच्यातर्फे एक हजार रुपये.
laundry.
याला म्हणतात दान. कर्णानं दान केलं महाभारतामध्ये, जीवलोक मित्रासाठी कवच कुंडलं काढून दिली. संकटाच्या काळामध्ये सुतपुत्र म्हणून विनवलं गेलं हस्तिनापूर नगरीमध्ये. सर्व मुलं पाच पांडवांनी एक कर्ण हे कुंतीची लेकरं. गणेश जाधव पैलवान, जय जाधव, जय जाधव पैलवान, पप्पू माने वस्तादांचा भाचा, करमाळ्याचा ताबडतोब रे बाळा आतमध्ये. आणि त्या पैलवानच्या विरोधात लढणारा पैलवान बघा, हे नाव बघा, सादिक वस्ताद, ताबडतोब पटवा जेला. शिवाजी टकले आतमध्ये या. कब्जा घेतलाय विश्वचरण सोलंकरनं. विश्वचरण आणि कालीचरण स्वर्गीय झुंजार सोलंकरांची मुलं. बापाचं निधन झालं, चार पाच वर्ष झालं. वडिलाची अंतिम इच्छा होती की माझी मुलं पैलवान व्हावी. हीच इच्छा कॅन्सरसारखा दुर्धर आजार आजार झाला आणि जगाचा निरोप घ्यावा लागला. ज्याच्या घरात कॅन्सरचे पेशंट आहे त्याला शरीराची किंमत माहिती आहे. ज्याच्या घरातला माणूस आजारामुळं दवाखान्यामध्ये आहे, दवाखान्याची पायरी कधी चढायची वेळ माणसावर येऊ नये. आपण उभारतोय, पाय साथ देतात म्हणून, आपण पोट भरून अन्न खातोय, जिभेला चव आहे म्हणून, पोटात आहार मागतंय ते शरीर म्हणून. जठार एक कोटीची गाडी आहे, तुम्हाला शरीर मनका साथ देत नाही गाडीत बसा, काय करायचं त्या संपत्तीला. सन्मान्य बाळू सेठ, बावेश सेठ चौधरी, बॉम्बे स्टील यांच्यातर्फे अंगद बुलबुलेच्या आणि विश्वचरण सोलंकरच्या कुस्तीला किती एक हजार रुपयाचं बक्षीस जाहीर झालेलं आहे. देवराज कदम आतमध्ये या. रंगलेलं मैदान, गुणवडीचं मैदान. राजेंद्र गावडे वस्ताद आखाड्यामध्ये भवानीनगरचे ऑल इंडिया चॅम्पियन पंच म्हणून एक गुणवंत माणूस, या गावचे सुपुत्र, हाताचा घुटना मानेवरती ठेवलेला आहे. विश्वचरण मानेवरती घुटना ठेवणं, मानेतला कस काढणं, प्रेक्षकाच्या समोर गावच्या ते घुटना सहन करत बसणं, ही वेदना त्या पैलवानला किती सल देते. मी dhanajimadne बोलतोय. पैलवानाचं मन काय असतंय जे पैलवान आहे त्यालाच माहिती आहे. जावे त्याच्या वंशी तेव्हाच कळे, पाण्यात मासा झोप घेतो कैसा.
नाहीतर अनेक पैलवान आहेत. एखादं कर्नाटकातनं बकरा आणायचं, हुब्यानं कापायचं आणि मसोबा केसरी झाला. गावातनं जिपशीतनं मिरवणूक काढायची आणि हार तुरी गळ्यात घालायचे. पाहुण्यात चर्चा होते, त्या पोरानं गदा आणली मसोबा केसरीची. मग पाहुण्याची वर्दळ वाढतीये. झालं महिन्या दोन महिन्यानं आई वडिलाच्या मुळावर बायको रानात राब राब राबते आणि हा बसून खातोय. ओ ओ ओ ओ ओ ओ कुस्तीतला जादूगार आहे पैलवान अंगद बुलबुले, कुस्तीतला जादूगार आहे. दाखवतो एक अन करतो एक. प्रतिस्पर्ध्याचं थंड डोक्यानं ऑपरेशन करणारा पैलवान आहे. आणि काला वाटत असेल खाली गेलाय म्हणजे अंगदचं सर्व काय संपलं, पण गेलेली बाजी पलटवण्याची ताकद आहे त्या मनगटामध्ये. विश्वचरण आहे वर, नव्या दमाचा आहे, अनुभवाला जास्त आहे पैलवान अंगद बुलबुले. जो पैलवान sikendershaikh बरोबर लढलाय, महेंद्र गायकवाड बरोबर लढलाय, महाराष्ट्रातल्या अनेक पैलवान बरोबर लढल्याचा अनुभव आहे अंगदला. अनेकाला वाटायला लागलेला आहे पैलवानकीकडं आपण वळलो तर चांगलं होईल, मुलं पैलवान केली तर चांगलं होईल. आताच्या काळामध्ये संपत्तीपेक्षा संततीला फार मोठं महत्व आहे. एक हजारो कोटीची मालमत्ता आहे, त्या संपत्तीला सांभाळणारा रखवाला हा मनानं, मनगटानं, मेंदूनं सक्षम असला पाहिजे. नाहीतर एका एका रात्रीमध्ये अनेकाकडे अँड्रॉइडचे मोबाईल आहेत. रात्रीच्या दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत जंगली रमी पे आओ ना महाराज, हा मला बोलायला आणलंय. ह्या
मदने सर,
हा
अंगदचे आजोबा पण या ठिकाणी उप उपस्थित आहेत, त्यांचंही जोरदार टाळणी स्वागत करावं.
वा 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 वा, शबाश शबाश, वाहेगुरु वाहेगुरु.
भारत बुलबुले.
बाकीची कुठं गेली? शबाश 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 शबाश. विशाल भाऊ जाधव उपस्थित झालेले आहेत. आणि ओ ओ ओ ओ ज्यांनी गणेश कसबे आणि विलास कसबे या भावाभावाच्या जोडीला घडवलं, पैलवान केलं, कर्तबगार तरुण केले आणि त्यांच्या जीवनाचा मार्ग सुखकर केला, असे पप्पू माने वस्ताद यांचा पानाचा फेटा बांधून सत्कार होतोय. मार्गदर्शक जीवनात फार मोठा असतो.
कर्णाला मार्गदर्शक होता, दुर्योधनाला मार्गदर्शक होता आणि अर्जुनालाही मार्गदर्शक होता. अर्जुनाचा मार्गदर्शक कोण होता? विश्वाचा निर्माता भगवान श्रीकृष्ण. आणि तिकडं सक्का मामा होता शकुनी मामा. मार्गदर्शक चांगला भेटला तर जीवनाचा मार्ग सुखकर होतो. पप्पू माने यांच्या सानिध्यात जाऊन यांच्या जीवनाचं सोनं होतंय. जुनी एक म्हण आहे, परिसाच्या सानिध्यात गेल्यानंतर लोखंडाचं सोनं होतं. सकट सर, बरोबर आहे का?
बरोबर आहे.
रिस्पॉन्स द्या. तुम्ही जरा फार अभ्यास आहात. Take the respect, give the respect.
तुम्ही सर्वांना या ठिकाणी मंत्रमुग्ध केलेलं आहे. तुमचा हा लाख लाख धन्यवाद.
तुम तुमची शबासकी आली म्हणजे अजून स्फूर्ती येईल, त्यामुळे तुम्ही गप्प राहू नका. सा नौंदर काढलेला हाताचा विश्वचरण आणि ओ त्यातून वाचला. टाळ्या करा की टाळ्या.
निघला निघला,
आणि वारे वा, आणि बघ माझ्या मनगटात ताकद किती आहे.
जोरदार जोरदार टाळ्या करा.
दंड वाजवतोय अंगद बुलबुले. हाताचा नौंदर काढणं निघून जाणं फार अवघड आहे. करा की टाळ्या जोरदार.
ह्याच्यासाठी मधने सर ह्याच्यासाठी श्वास रोखला होता सगळ्यांनी.
हा हा मी म्हटलो होतो हलक्या काळजाची माणसं जावा घराकडं. शिवाजी टकले आणि जय जाधव या. आणि कुस्ती गावडे वस्ताद आणि
पंचांनी निर्णय दिलेला आहे. कुस्ती बघूया आता काय निर्णय देतात. पोपट गावडे कारभारी, राजेंद्र गावडे पैलवान वस्ताद. खूप चांगली कुस्ती झालेली आहे. जवळजवळ अर्धा तास झालं कुस्ती चालू चाललेली. हे बघा, बोला. जय जाधव आला करमाळ्याचा पैलवान, भारत वस्तादचा पठ्ठा आणि वस्ताद पप्पू मानेचा भाचा मैदानावरती आलेला. पाच मिनिटाचा टायमिंग दिलेला.
आजोबा चप्पल काढून बाहेर या, चप्पल घेऊन बाहेर या आणि बाहेर चप्पल काढा. शिवाजी टकले मगरवाडी चला लवकर. देवराज कदम जोडदार आलेला. बोला,
हॅलो,
पाच मिनिटाचा टायमिंग दिलेला. नवनाथ भाऊ कुचेका आपलं हार्दिक स्वागत आहे.
जय जाधव आलेला आहे करमाळ्याचा.
शिवाजी टकले आला का? शिवाजी हातवरती का? शिवाजी
आणि कुस्ती बरोबरीत सुटलेली आहे. दोघांचं टाळ्या वाजून अभिनंदन.
विश्वचरण आणि अंगात दोघांनी इकडे या. हे बक्षीस दोघांनी वाटून घ्या. अंगद शिवाजी टकले चला लवकर.
आणखी कुस्ती आपल्याला पाहायला मिळणार आहे.
आणखीन कुस्त्या आहेत, जागा सोडू नका. गर्दी.
shivrajrakshe डबल महाराष्ट्र केसरी आपण आखाड्यात येऊन जावा. जी कुस्ती दोन लाख एक्कावन्न हजार रुपये इनामाची आहे.
देवराज कदम चला लवकर, जोडदार आलेला आहे, बराच वेळ झाला. धनंजय गावडे बोलवा, नाव सांगा, नाव सांगा. शिवाजी टकलेच्या जागेवर कोण लढतंय? नंबर एक ला लढणारा पैलवान आत येणारा, आत या पैलवान
या ठिकाणी बारामतीचे विशाल जाधवजी पण आलेले, त्यांचंही मनपूर्वक स्वागत.
जय जाधव हातवरती कर करमाळा. आणि शिवाजी टकलेच्या जागेवरती कोण लढतं? रोहित भोसले मगरवाडी. आणि कुस्तीला पंच म्हणून वस्ताद पप्पू माने, शांताराम बाबा खरसे यांच्या हस्ते त्यांच्यातर्फे ती कुस्ती. पुकारलं ना सात नंबरची कुस्ती विश्वजित मदने अथर्व जगताप चला लवकर.